इयत्ता पहिली, भाग दुसरा, पाठ चौदावा, चांगल्या सवयी. मुलांना, चांगल्या सवयी म्हणजे काय, की ज्यामुळे आपण घडतो, आपलं व्यक्तिमत्व घडतं. या पाठाच्या माध्यमातून आपण चांगल्या सवयीविषयी जाणून घेऊया. चित्राचं निरीक्षण करा बरं. ह्या चित्रामध्ये सोनू त्याच्या मोती कुत्र्यासोबत खेळत आहे आणि तो त्याला रिंग दाखवून म्हणतो, मोती पकड. एवढ्यात आई त्याला जेवायला आवाज देते, सोनू जेवायला चल. सोनू लगेचच घरात येतो आणि जेवायला बसतो. आई तेवढ्यात म्हणते, अरे हात तरी धु. मग सोनू आईला म्हणतो, अगं मी तर मोतीबरोबर खेळत होतो, मग कशाला हात धुवायचे? त्यावर आई काय म्हणाली बघा बरं, अरे मोतीच्या अंगावरचे बारीक केस, धूळ व जंतू लागतात ना हातांना, म्हणून तुला हात धुवायचे आहेत. हातांना लागलेली धूळ आणि बारीक केस, जंतू हे जर पोटात गेले तर आपल्याला पोटाचे आजार होण्याची शक्यता असते आणि आपण आजारीसुद्धा पडू, असे आई सोनूला समजावून सांगत असते. आणि सोनूच्याही लगेच लक्षात आलं बरं का मुलांनो. तो लगेचच हात धुण्यासाठी वॉश बेसिनवर गेला. आई आलोच मी साबणाने हात धुवून, असे म्हणून सोनूने हात स्वच्छ धुतले आणि तो जेवायला घरामध्ये गेला. सोनूसारखंच तुम्हीसुद्धा मुलांनी चांगल्या सवयी अंगीकारायला हव्यात. बरं मला आता सांगा बरं, बाहेरून घरात आल्यानंतर तुम्ही हातपाय धुता का? आणि स्वच्छतेच्या चांगल्या सवयी सांगा बरं.